आलेली आहे. ठीक आहे, चला बघूया महत्वाची, अत्यंत महत्वाची गुड न्यूज. लाडक्या बहिणीचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचं तुम्ही घर बसल्या स्टेटस तुम्हाला चेक करता येणार आहे. कुठून चेक करायचं ते पण सांगतो. लाडक्या बहिणीचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. चला, सगळ्या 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 महिलांना पैसे आहेत ते जमा होत आहे, काळजी करू नका सगळ्या महिलांना. ठीक आहे, चला, ओके ओके, ठीक आहे. चला सांगतोय आता महत्वाचं, तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलला तुमचं स्टेटस सुद्धा चेक करायचंय. स्टेटस कसं चेक करायचंय काय ते सगळं सांगणार आहे, काळजी करू नका. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला ओके, चला चला लवकर लवकर पटकन लाईव्ह येऊन जा. ठीक आहे, चला पैसे जमा झालेले आहेत, अनेक महिलांचे पैसे जमा झालेले आहेत. सांगतो तुम्हाला प्रूफचं सगळी माहिती देतोय. ठीक आहे, चला आताच एक स्क्रीनशॉट आपल्याकडे आलेला आहे आणि त्यांनी कमेंट सुद्धा केलेली आहे. आरिफ ऑनलाईन सेवा केंद्रवाले आहेत, 3000 आले म्हणतात. शक्यतो चौथा आणि पाचवा हप्ता असेल, ज्या महिलेला मिळाला नव्हता त्यांनाही पैसे जमा झाले असतील. आता इथं महत्वाचे स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला स्वतःला कसं चेक करायचं ते सांगणार आहे. 2100 रुपये सगळ्या महिलांना येणार आहेत, काही महिलांना येणार नाहीत, कोणत्या महिला आहे ते सगळं डिटेलमध्ये जे काही स्क्रीनशॉट आहे सगळे दाखवणार आहे, सगळे डिटेल आज आहेत. अनेक महिलांना पैसे जमा झाले, तुम्हाला जमा झाले असेल तर पटकन दिवशी मला सांगा पैसे जमा झाले, आपल्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट सुद्धा पाठवा. नाही आले म्हणताय ठीक आहे, जे आले असतील तर त्यांना सुद्धा सांगा. आता दाखवतो वन बाय वन सगळे तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवणार आहे. इथं 2100 रुपये महिलांना जमा होणार आहे, पण काही कंडिशन ठेवल्यात, काय कंडिशन आहेत सगळे स्क्रीनशॉट तुम्हाला स्वतःला तुमच्या मोबाईलवर सुद्धा चेक करायचंय. सरकारने 2100 रुपये दिलेत, चौथा पाचवा हप्ता ज्या महिलेला जमा झाला नाही त्या महिलेला सुद्धा आता पैसे जमा झालेले आहेत. चेक कसं करायचं ते मी स्वतः सांगणार आहे तुम्हाला, त्यामुळे जसं सांगेन तसं सेम तुम्ही सगळ्यांनी चेक करायचं आहे. देवाभाऊची शपथ व्हायच्या अगोदरच तुम्हाला पैसे जमा झाले, शिंदे सरकारने तिथं पैसे जमा केलेले आहेत. अनेक महिला आहेत, सगळं क्लिअर दाखवतो, स्क्रीनशॉट सह तुम्हाला दाखवतो. सर मी अविवाहित फॉर्म भरला आहे, चला सगळ्याच्या कमेंट घेतो, सगळ्यांना रिप्लाय देतो. 2100 रुपये जमा होणार आहे. 2 कोटीहून अधिक महिला लाभार्थी आहेत, या महिलांच्या अर्जाची तपासणी केली जाणार. काही प्रॉब्लेम नाही, घाबरू नका. जसे आतापर्यंत पैसे आले तसे तुम्हाला येत राहणार आहेत. हे सुद्धा त्यांचं एक टेक्निकल स्टाफचं काम असेल, हरकत नाही, काही तुम्ही काळजी करू नका. सगळ्याच्या सगळ्या महिलांना पैसे हे जमा होणार आहे. बघा, लाडकी बहिणीचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असल्याचं तुम्हाला कागदपत्र सादर करावे लागणार आहे. काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जर त्या ठिकाणी अगोदर रेशन कार्ड जोडलं असेल तर आता फक्त तिथं काय तुमचं 2.5 लाखापर्यंत उत्पन्न आहे, कसं आहे आम्ही कसं मान्य करायचं, तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढायचा आणि तुमचं उत्पन्न असेल, अनेक लोकांचं जास्त उत्पन्न असेल तरी त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला तुम्हाला 2.5 लाखाच्या आतमध्ये मिळतो. कसा ते सांगणार आहे मी, काळजी करू नका. 2.5 लाख उत्पन्न अनेक 2 कोटी प्लस महिला आहेत ज्यांचं कमी आहे उत्पन्न, ऑलरेडी आहेच कमी, म्हणून त्या महिलांना लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय. त्यांचं जर ऑलरेडी उत्पन्न चांगलं असतं त्यांनी कशाला लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असता एवढी मेहनत करून. त्यामुळे बघा हे सुद्धा महत्वाचं आहे. दुसरं बघा, दुसरा स्क्रीनशॉट सगळे दाखवतो मी तुम्हाला, कसं चेक करायचं ते पण सांगणार आहे. केवळ पात्र लाभार्थी महिलांना पैसे मिळाले आहेत आणि मिळणं सुरू आहे. आज पैसे आलेत अनेक महिलांना, तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का ते चेक कसं करायचं ते सांगतोय मी इथं डिटेलमध्ये. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ नक्की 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 शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल माहिती आहे. तुमचे पैसे जमा झालेत, कोणाचे जमा झाले, कुठला जिल्हा आहे आणि सरकारने बहिणीला 2100 जमा केलेले आहेत का ते पण डिटेलमध्ये माहिती देणार आहे. 7500 रुपये भेटले आहेत, 2100 जमा झाले नाहीत. अलका चव्हाण आहे, नीता चव्हाण आहे, ठीक आहे. मला पहिले 2 हप्ते आले, 3 4 5 हप्ते आले, फक्त 4500 आले, बाकीचे सुद्धा आज जमा झाले असतील. एकदा चेक करा. लाडक्या बहिणी योजनेच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. बघा इथं प्रश्नचिन्ह देणं आहे, पडताळणी होणार आहे का, तर हो, पण कशी होणार आहे ते पण सगळं सांगतो तुम्हाला. स्वतःला चेक करायचंय, तुम्ही तिथं बाद आहेत का किंवा तुमचं त्या लिस्टमध्ये नाव आलंय का. 2 कोटीहून अधिक महिला इथं लाभार्थी आहेत, त्या लाभार्थी महिलेत तुमचं नाव आहे का ते सुद्धा तुम्हाला सगळ्या महिलांना चेक करायचंय. नाही आले आज बघा आहे, त्यांनी स्क्रीनशॉट सुद्धा टाकलाय की सकाळी त्यांना पैसे जमा झालेत. आता हे मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचेच पैसे आहेत 3000 रुपये, पण हे चौथा आणि पाचवा हप्ता ज्यांना नाही मिळाले शक्यतो त्यांना पाठवले असतील. सहावा हप्त्यावाले जे आहेत ते वेट करा, सांगतो तुम्हाला. लाडकी बहीण तुम्हाला लाभ मिळणार का? कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न तुम्हाला सांगितले 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं, त्याचं तुम्हाला काहीतरी प्रूफ त्यांना पुन्हा सबमिट करायचा आहे. कसा सबमिट करायचा सांगतोय. लाडकी बहिणीचा तुम्हाला लाभ मिळणार. 5 एकरापेक्षा जास्त जमिनीचा मालक असणाऱ्या महिला इथं अपात्र ठरवले जाणार आहे. आता नवीन सरकार आलंय आणि या सरकार, जुनं सरकार आहे पण नवीन आलेलं आहे, तर काही अटी असतील, कारण एवढ्या मोठ्या महिलांना 2100 द्यायचंय, त्यामुळे काहीतरी महिला यांना बाद करायच्या, तर त्यामुळे 5 एकरापेक्षा जास्त जमिनीचा मालक असणाऱ्या ज्या महिला आहेत त्या अपात्र ठरणार आहे. आता तिथं तुम्ही तुमची जमीन आहे 5 एकर तुमच्या नावावर असेल तर तुम्ही दुसऱ्या नावावर करू शकतात, तुमच्या मुलाच्या, नवऱ्याच्या, जे काय असेल ते. लाडकी बहिणीचा तुम्हाला लाभ मिळणार. एका कुटुंबात फक्त 2 महिला ज्या आहेत त्या 2 महिला योजनेचा लाभ मिळणार आहे. बाकीच्या ज्या रेशन कार्डवर कुटुंब, याचा अर्थ रेशन कार्डवर जेवढे व्यक्ती आहेत तेवढं एक कुटुंब मानलं जातं, म्हणून कुटुंबात फक्त 2 महिला आहेत, त्या 2 महिला त्याचा लाभ मिळणार आहे, बाकीच्या महिलांना मिळणार नाहीये. नाही आले म्हणताय अजून 2100 सांगतोय, कोणाला आले स्क्रीनशॉट दाखवतो तुम्हाला मी <coughs> घेतोय, मी इकडे व्हॉट्सअपला घेतोय, व्हॉट्सअप थ्रू तुम्हाला लाईव्ह दाखवतो, काळजी करू नका. लाडकी बहिणीचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. तुमचं कुटुंबात फक्त 2 महिला ज्या आहेत या महिलांना लाभ मिळणार. जास्त महिलांनी घेतला असेल तर हरकत नाही. तुम्ही काय करायचं, तुमचं रेशन कार्ड वेगळं करायचं, सरळ सरळ रेशन कार्ड वेगळं करून घ्या महिलांनो. हा, फक्त याच महिलांना 2100 रुपये जमा झालेले आहेत, सरसकट सगळ्या महिलांना येणार आहेत, फक्त संजय गांधी आणि काही अटी आहेत. आता तुम्हाला घरा बसल्या तुमच्या मोबाईलवरून ही माहिती चेक करायची. कशी चेक करायची, साम टीव्हीला सुद्धा दिलेली आहे. कशी चेक करायची बघा, ही वेबसाईट आहे, तुमच्या मोबाईलला जायचं, टाकायचं TST MMMMMLBY dot mahaitgoe.in वेबसाईटवर तुम्हाला जायचंय. ती वेबसाईट मी ऑनलाईन दाखवणार आहे तुम्हाला, इथं कसं जायचंय, काय काय दिसतंय, काय टाकायचंय, सगळे स्क्रीनशॉट घेतले, काळजी करू नका. या वेबसाईटला जायचंय तुम्हाला. गेल्यानंतर तिथं काय करायचंय, कुठलं पेज दिसणार आहे, कसं दिसणार आहे, सगळं सांगतोय. त्या ही वेबसाईटला गेलात की त्यानंतर तुम्हाला लगेच तुमचं जे पेज ओपन होणार आहे ते दुसरे स्क्रीनशॉट दाखवतोय, तिथं तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर लाभार्थी स्थिती खाली येतं, खाली बघा तिथं लॉग इन आहे, पासवर्ड दाखवतो मी, पुन्हा घेतो मी डबल. बेनिफिशरी स्टेटस असतंय, त्या बेनिफिशरी स्टेटस नाव आहे बघा, बेनिफिशरी स्टेटस असं नाव आहे खाली, एक निळ्या अक्षरात, सॉरी हिरव्या अक्षरात नाव येतं, ते हिरव्या अक्षरात हे नाव येतंय, त्या नावाला क्लिक करायचंय. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढची जी स्थिती आहे सांगतो मी. तुमचा मोबाईल नंबर टाकू शकता किंवा तिथं तुम्हाला काय तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकू शकता आणि OTP नवीन पेजवर तुमचा नोंदणी क्रमांक किंवा तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक कॅपचा आहे, कॅपचा एक MMDRD असं काहीतरी 4-5 अंक अक्षराचा असतो तो ABCD मध्ये, तो कॅपचा टाकायचा आहे आणि मग तुम्हाला एक OTP आहे सेंड करायचा मग त्याच्यावर. मग तो OTP आल्यानंतर तो OTP send OTP वर क्लिक करायचा आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो OTP येणार आहे, OTP कशावर येणार आहे, तुमचा जो त्या ठिकाणी आधारला लिंक मोबाईल नंबर आहे त्याच मोबाईल नंबरला तो बघा आधार कार्डशी लिंक जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरला तुमचा OTP येणार आहे आणि तो OTP आल्यानंतर मग तुम्हाला तो OTP तिथं टाकायचा आहे आणि तुमचं स्टेटस काय आहे ते स्टेटस तुम्हाला चेक करायचंय. बघा वेबसाईट OTP टाकल्यावर चेक ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचंय. कुठला ऑप्शन आहे, चेक, त्या ऑप्शनवर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर मग तुमचं बेनिफिशरी स्टेटस दिसल, त्या बेनिफिशरी स्टेटस मध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. पैसे आतापर्यंत मिळाले, तुम्ही या लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र आहात का, तुमचं नाव तुम्हाला स्वतः मोबाईलवर सुद्धा या प्रकारे बघता येणार आहे. आता येतोय तुम्हाला की त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे पेज तयार होतोय किंवा कसं पेज असतंय, तुम्हाला लाडकी बहीण योजनेची स्थिती समजेल डिटेलमध्ये. तुमचं नाव तिथं पात्रमध्ये आलंय का, त्या ठिकाणी कट झालंय का, संजय गांधी योजना मध्ये आली म्हणून तुमचं नाव अपात्र केलंय, सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होणार. गुगलवर चेक करायचंय का? हो दादा, गुगलवर जा, क्रोमवर जा, टाका तिथं वेबसाईट जर सांगितलं तशी. आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो, काळजी करू नका. ओके, बघा एकदा येतोय पाठीमागे येतोय मी तुम्हाला थोडं लाईव्ह दाखवतोय. कुठे घेतले त्याचे स्क्रीनशॉट घेतले आपण. <coughs> सुरुवातीला तुम्ही त्या वेबसाईटवर गेला, बघा आता तुम्हाला जी वेबसाईट दाखवली मी त्या वेबसाईटवर जायचंय. <coughs> वेबसाईटवर गेल्यानंतर सुरुवातीला अशा प्रकारे तुम्हाला पेज दिसेल एक, सगळं इथं दिसल तुम्हाला. काय दिसल, माननीय अगोदरचेच मुख्यमंत्री दिसतील, दोन्ही जुने आपले उपमुख्यमंत्री दिसतील, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असं दिसल. इथं बघा तुमचं इंटर युजर नेम दिसल, इथं तुमचा पासवर्ड दिसल आणि इथं हा कॅप्चा दिसल बघा ITYWQ.
वर दिसत असलेला मजकूर इथं टाकायचा आहे. हे आय इथं टाकायचंय, टी टाकायचंय, वाय, डब्ल्यू आणि क्यू इथं टाकायचंय. इथं लॉग इन नावाचं एक बटन आहे बघा, दिसतंय का लॉग इन नावाचं? त्या लॉग इन नावाच्या बटनवर क्लिक करायचंय आणि त्याच्या खाली बघा, त्याच्या खाली लाभार्थी स्थिती म्हणून आहे बघा, दिसतंय का इथं? हे अगोदर टाकायचं. हे अगोदर टाकल्यानंतर बघा तुमचा लॉग इन, इथं लॉग इन आयडी जे तुमचा शक्यतो मोबाईल नंबर असतो, इथं काय तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्ही जो पासवर्ड ठेवला तो पासवर्ड इथं टाकायचा आहे. आणि पासवर्ड जर माहितीच नसेल तुम्हाला तर बघा इथं खाली दिसतंय, इथं बाण करतोय मी जरा, हे बघा बाण दिसतं का? हा जो बाण केला इथं, या बाण पासवर्ड विसरलात यावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमचा पासवर्ड सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे घेऊन जातं. एक मिनिट, माग बॅक आलं का, पुढे जायचं आपल्याला, एक सेकंड. हा इथं आलं, हा लाभार्थ्याच्या स्थितीवर क्लिक नंतर करायचंय. केल्यानंतर काही महिलांना असा मेसेज दिसेल बघा, प्लीज व्हेरीफाय your ID आणि पासवर्ड. तर कशामुळे माहिती आहे का ते, हे असं तुम्हाला दिसेल. याचा अर्थ तुमचा एक तर तिथं लॉग इन आयडी किंवा पासवर्ड चुकलाय किंवा तुम्ही जो कॅप्चा टाकलाय तो कॅप्चा चुकलेला म्हणून तुम्हाला असा एक एरर तिथं दिसायला येईल, सगळ्या महिलांना येईल तो. <coughs> त्याच्यानंतर बघा बेनिफिशरी स्टेटस जे दाखवलं तुम्हाला त्या क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं दिसेल बेनिफिशरी स्टेटस. इथं होम असेल, इथं दोन ऑप्शन आहे, एक तर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकू शकता किंवा मोबाईल नंबर टाकू शकता. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी शक्यतो मोबाईल नंबर टाका आणि रजिस्ट्रेशन नंबर असेल तुमच्याकडे तर सगळ्यांनी रजिस्ट्रेशन, जे मोबाईल नंबर तर आहे तुमच्याकडे पण एखाद्याकडे रजिस्ट्रेशन नंबर सुद्धा माहिती आहे तर तो टाका. तर मोबाईल नंबर ज्यांचा जो असेल तर आपला मोबाईल नंबर तुम्हाला माहिती आहे, हा नंबर 8999 जो आहे तो नंबर आपण टाकला, समजा 9359 हा नंबर आपण हे टाकला. इथं हा जो कॅप्चा आहे इथं दिसतं की DDJPQ हे टाकायचंय आणि इथं बघा खाली बाण दाखवतात गेट मोबाईल OTP, याच्यावर क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. सगळ्यांनी लाईक करून द्यायचं, पटकन लाईक करायचं. OTP टाकायचा आहे, OTP मागं आलं का पुढे जायचं आपल्याला, एक मिनिट. हा सगळ्यांनी पटकन दिवशी लाईक करून द्यायचं, सगळ्यांनी लाईक करा पटापट. हा बघा आता OTP टाकलाय, त्या ताईनी मेसेज काय आलाय तुम्हाला बघा इथे राईट फुली आली, मेसेज आलाय OTP has been send at mobile number. आता हा जो मोबाईल नंबर आहे, आता हा OTP याच्यावर सेंड झालाय कारण हा तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे, म्हणून त्या मोबाईलवर तो काय झालेला आहे, OTP गेला. आधार कार्डला लिंक तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर हा OTP जातोय. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, सगळ्याच्या कमेंट घेतो, फक्त थोडा वेळ वेट बघा सगळ्यांचं घेत, ठीक आहे. हा इथं मग ओके करायचंय तुम्हाला. ओके केल्यानंतर तुमचा गेट डाटा जो आहे हा गेट डाटा खाली त्याच्यावर क्लिक केल्यावर तुमची माहिती तुम्हाला सगळी मिळून जाते तिथं. किंवा काही महिलांना तो गेट डाटावर केल्यानंतर असा एक मेसेज येऊन जाईल, mobile number is not valid. बघा असा ज्या ज्या महिलांना मेसेज आलाय, SMS येतो, स्क्रीनवरच येतो, असा आला असेल तुम्हाला तर समजायचं थोडा वेळ वाट बघा, थोडा वेळ वाट बघा. तुम्ही त्या ठिकाणी काय करायचंय, वेट करायचे आणि पुन्हा हीच कंडिशन, हीच स्थिती जे करायची, तुम्हाला तुमचा डाटा जो काय तो संपूर्ण डिटेल माहिती पाहायला मिळेल. तुम्ही या योजनेत पात्र आहात नाहीत, सगळ्या सगळ्या गोष्टी. हा, आज पैसे आता एक पहिलीच कमेंट आपल्याकडे आहे, तर त्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट सुद्धा पाठवलाय की त्यांना एक 3000 रुपये जमा झालेत. आता तो स्क्रीनशॉट मी व्हॉट्सअपला पाठवतोय आणि तुमच्या देखत मी व्हॉट्सअप सुद्धा ओपन करतो इथं आणि तो स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतोय, काळजी करू नका. चला, रामदास कदम नाही आले म्हणता, आता एक जणांनी आपल्याला पाठवलाय, ज्यांनी पाठवलाय तो तुम्हाला तुमच्या समोर त्याचा स्क्रीनशॉट इथं ओपन करून दाखवतो, काळजी करू नका. मला फक्त 4500 आले होते. ठीक आहे, नेहा आहेत, काळजी करू नका, सगळ्या महिलांना येतील. फक्त हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण की अत्यंत महत्वाचा आहे. ज्या महिलांना पैसे आले असतील तर इतर महिलांना सुद्धा तो मेसेज जाईल आणि त्या महिलांना सुद्धा कळेल की पैसे जमा झालेले आहेत म्हणून. दाखवतो तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो, एक सेकंद वेट करा फक्त. ज्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांना दाखवतो. बघा आता आपण बॅक येऊया. तो स्क्रीनशॉट आलेला कुठे आहे? हा आपल्याकडे आहे. ठीक आहे, त्याला सेव्ह करतोय, सेव्ह केलंय आणि तो आता व्हॉट्सअपला घेतोय मी तो स्क्रीनशॉट आणि तुम्हाला दाखवतोय. बघा एक सेकंद वेट करा. चला गॅलरीत हा आलो, त्यांनी पाठवलं. किती वाजता आले बघा, सकाळी 8:47 त्यांना पैसे आले. हा 3000 रुपये दाखवतो, डिटेल घेतोय आता. जाऊया व्हॉट्सअपला जातोय मी आता इथून, आता इथून डायरेक्ट व्हॉट्सअपला जातो, तुमच्या समोर व्हॉट्सअप ओपन करतो इथं. एक सेकंद वेट करा. चला हे अगोदर आलेले, थोडस बॅक घेतोय. ओके चला, हा एक सेकंद, हा चला पुढे व्हॉट्सअपला जातोय आता. इथून बघा तुमच्या समोर व्हॉट्सअप आहे, या व्हॉट्सअपला जातोय. ओके चला व्हॉट्सअप ओपन होते, तुम्हाला दिसेल, लाईव्ह दाखवतो ज्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट पाठवलाय ना 8:47. आता मी माझ्या व्हॉट्सअपला इकडे घेतलेला आहे. हा स्क्रीनशॉट तुम्हाला इथं दाखवतो बघा, एक सेकंद नाही बघा, हा दिसतोय का तुम्हाला स्क्रीनशॉट? इथं याला कॉपी करतोय मी, एक सेकंद हा. ठीक आहे ठीक आहे, बॅक जातोय, कॉपी केले आता. ठीक आहे, आलो इकडे बघा. आता इथं तुम्हाला तो स्क्रीनशॉट दाखवतोय मी, हा इथंच दाखवतो तो स्क्रीनशॉट जो कॉपी केलाय आपण. हा बघ, ज्यांनी आपल्याला सकाळी पाठवलं की पैसे जमा झालेत म्हणून. हा बघा 2 वर आहे त्यांचं सिम, 8:47 काहीतरी, आणि त्यांनी आपल्याला खूप अगोदर पाठवलाय पण तो पाहिलाच नाही आपण, आत्ता पाहिलाय. बघा इथं दाखवतो तुम्हाला, दिसतो का सगळ्यांना हा स्क्रीनशॉट? बघा इथं सगळ्या महिलांना दिसतो का तो स्क्रीनशॉट? हा दिसत असेल तर कमेंट घ्या. बघा किती वाजता आहे सकाळचा चार्ज, RS 3000 credit to Airtel payment bank आहे त्यांची अकाउंट अगेन्स्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. रेफरन्स त्यांचा ID number सुद्धा आहे. हा इथं थोडा ब्लर करतो दुसऱ्याला दाखवून. हा फॉर डिटेल कॉल, तुम्हाला काही कॉल करायचा तर हा कस्टमर नंबर सुद्धा आहे. 8:47 आज पैसे जमा झाले 8:47 ला. आणि हे शक्यतो चौथा हप्ता आणि त्यासोबत पाचवा हप्ता ज्या महिलांना मिळाला नव्हता त्या महिलांना हे 3000 रुपये आज जमा झालेले आहेत. त्यामुळे एकदा चेक करा तुम्हाला सुद्धा पैसे जमा झालेले आहेत का. आणि तुमचं जे स्टेटस आहे ते स्टेटस सुद्धा सगळ्या महिलांनी चेक करा. जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांनी चेक करायचंय. आता ज्यांना माहिती आहे कसं चेक करायचं, जी माहिती सांगितली त्यानुसार चेक करा. ज्यांना येत नसेल तर तुमच्या शेजारचे जे कोणी असतील ज्यांना शिकलेले आहेत माहिती आहे त्यांना सांगा की अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये तुम्ही चेक करू शकता की तुमचं स्टेटस काय आहे, पैसे जमा झालेत का किंवा तुम्हाला त्या ठिकाणी पात्र केलेलं आहे का, हे तुम्ही सगळ्यांनी चेक करायचंय. अन्यथा येणारे जे 2100 आहेत ते तुमचे पुन्हा तुम्ही गमावून बसता, पुन्हा तुम्हाला प्रोसेस, फॉर्म रिजेक्ट ह्या सगळ्या कुटाण्यात न पडता तुम्ही सगळ्यांनी हा जो व्हिडिओ आहे कसा चेक करायचा डिटेल सांगितलंय त्या प्रकारे सगळ्या महिलांनी चेक करून घ्यायचा आहे. ओल्ड मॅसेज असेल नाही, ओल्ड मॅसेज मी आताच त्यांना चेक सांगितलंय, त्यांना व्हॉट्सअपला केलंय मी की डेट दाखवत नाहीये, डेट सह स्क्रीनशॉट पाठवा म्हणून. ठीक आहे, तर ते डेट सह स्क्रीनशॉट आपल्याला पाठवतील, हरकत नाही. आताच त्यांना कमेंट पुन्हा केली. ही तुमच्या अगोदर माझ्या मनात शंका होती की डेट की तुम्ही स्क्रीनशॉट पाठवलाय जुना असेल. ठीक आहे, आता डेट सह पाठवा म्हटलंय तर ते डेट सह अजून पाठवलं नाही, पाठवल्यानंतर चेक करतो. ठीक आहे, हो डेट सह, कारण त्यांच्या अकाउंटवर बॅलन्स दाखवतील ते, त्यावेळेस आपल्याला ते क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, चला. <coughs> पैसे आज आले जळगाव डिस्ट्रिक्टचे, ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला आहे. चला बघा, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे जमा झाले. यांचं म्हणणं आहे ज्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट पाठवलेला आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आले आज जळगाव डिस्ट्रिक्टचे. हा, जळगाव डिस्ट्रिक्ट ज्यांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला होता त्यांचे पैसे आहेत ते. ऑक्टोबर मध्ये कोणी फॉर्म भरला होता त्या त्या महिलेचे ऑक्टोबर नोव्हेंबरचे हे 3000 आहेत. शपथविधीच्या अगोदरच पैसे जमा होत आहेत. हा 2000 ही स्टेटस जसं मी सांगितलं सेम सेम या प्रकारे तुम्ही सगळ्यांनी स्टेटस चेक करायचे. 2100 रुपये लाडक्या बहिणीचे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे सुद्धा होणार आहे, जसं एप्रिल पासून सुरू होणार होतं 2100, तर शक्यतो तुम्हाला होतील. त्यांनी जसं वादा केलाय तर शक्यतो आता जे मुख्यमंत्री असतील किंवा महिला बाल विकास मंत्री असतील, कारण जर तुम्हाला चौथा आणि पाचव्या हप्त्याचे ते 3000 पाठवू शकत असतील एप्रिलमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय, तर याचा अर्थ तुम्हाला सुद्धा राहिलेले पैसे जमा होतील सगळ्यांना.
बघा फेक डेट not available म्हणताय, ठीक आहे. चला मला स्क्रीनशॉट पाठवलं दादा. पुणे नाही, जळगाव डिस्ट्रिक्ट वाले बघा, तुमच्यापैकी लाईव्ह मध्ये कोणी जळगाव डिस्ट्रिक्ट असेल तर मला पटकन सांगा बरं. चला रुपाली ताई, त्यांनी पाठवला, मी त्यांना परत डेट सह स्क्रीनशॉट पाठवला सांगितलं, काळजी करू नका. हा <coughs> चला जळगाव डिस्ट्रिक्ट वाले कोणी आहे का? Surekha Nitin Shinde post payment bank, हमको अभी तक नहीं आए है. चला जळगाव वाले कोणी असेल एवढ्यामध्ये लाईव्ह मध्ये पटकन दिशी मला सांगा. संजय गांधी निराधार योजनेचे पैसे कधी मिळणार आहे? संजय गांधीचे 15 तारखेनंतर बघा, संजय गांधी निराधार योजनेचे सुद्धा तुम्हाला एक 15 डिसेंबरच्या नंतर पैसे जमा होतील. सगळ्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिला संजय गांधीचे काळजी. हा, अजून ज्यांना पैसे आले नसतील तर पैसे येतील. शपथविधी सुरू असताना आता पैसे ऑलरेडी त्यांनी पाठवलेत आणि असं आज नाही झालं, याच्या अगोदर सुद्धा झालंय. त्यांचा कार्यक्रम जर 17 तारखेला असेल तर 14 तारखेला पैसे जमा झाले. तर त्यांनी एक सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरला. त्यांचं असं म्हणणं आहे की मी ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरलाय आणि मग मला आज ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 जमा झाले. तर तुमच्यापैकी कोणी असेल ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरलेला, पटकन दिवशी कमेंट करा, पैसे जमा झाले का, त्याचा सुद्धा मेसेज आलाय का, किंवा पैशाचा स्क्रीनशॉट सुद्धा मला पाठवा. आणि जळगाव डिस्ट्रिक्ट म्हटलंय बघा, चला बघा जळगाव आले आज म्हणताय बघा इथं पुनीत the great आहेत, त्यांनी सुद्धा कमेंट केली की जळगावचे आले आज, जळगावच्या 2-3 कमेंट आहेत. चला <coughs> जय भारत आहे, त्यांनी सुद्धा कमेंट केली, दादा एकदा पुन्हा मला कमेंट करा. जळगाव सीमा अनिल पाटील, तर आलेत का जळगावचे? चला जळगाव आले पटकन दिवशी मला कमेंट करा. जळगाव जळगाव सर 2100 आले 2:30 वाजता. चला हरिभाऊ माने आहेत, पैसे आले म्हणताय, एकदा चेक करा सगळ्या महिलांनी आणि पैसे आले असतील तर मला पटकन दिवशी कमेंट करा सगळ्या सगळ्या महिलांनी. आणि आपला व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला आता टाकला आहे 8999 60 93 59. सगळ्या महिलांनी पटकन दिवशी त्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवून द्या. <coughs> वर्धा जिल्ह्यामध्ये आज आले नाही म्हणतायत, बीडचे आले का? बघा जळगावची आपल्याला स्क्रीनशॉट आलाय म्हणून तुम्हाला जळगाव सांगितलंय. पुणे डिस्ट्रिक्ट की अमाऊंट कभी आने वाला है, येतील जसे बाकीचे आलेत आता तसे सुद्धा तुम्हाला येतील. त्यामुळे सगळ्यांनी आपला हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. हा जळगावचं सांगा मला एकदा, जय भारत तुम्हाला आलेत का जळगावचे, एकदा मला कमेंट करा. जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यात आलेले म्हणतात 2100. चला ठीक आहे ठीक आहे. चला जळगाववाले 1 2 3 कमेंट आहे जळगाव डिस्ट्रिक्टचे आलेत आणि स्क्रीनशॉट सुद्धा जो पाठवला तो जळगाव डिस्ट्रिक्टचाच आहे. एकदा बघा, औरंगाबाद से हुआ है पैसे नहीं आए, येतील आता सगळ्यांचे येतील, सगळ्यांचे येतील. चला जळगावचे आले आज 2100, 2100चा नाही मला एक 3000 रुपयाचा स्क्रीनशॉट आलेला आहे.
जे तुमचे चौथा आणि पाचव्या हप्त्याचे पैसे असतील ज्यांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला त्यांचे, कारण 3000 रुपये असे येऊ शकत नाहीत. 2100 3000 आले तर फक्त ते तुम्हाला 1 ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे असतील. चौथा पाचवा ज्यांना नाही मिळाला त्यांचे पैसे असतील. एकदा चेक करा सगळ्यांनी आणि हा व्हिडिओ सगळ्या सगळ्या महिलांपर्यंत नक्की नक्की शेअर करा, कारण सगळ्या महिलांना माहित आहे. चला पटकन दिशी सगळ्या महिलांना नक्की शेअर करून द्या. ठीक आहे, ठीक आहे, चला चला, आलेले असतील तर नक्की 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 चला. हो, आणि शपथविधी सुरू आहे आणि इकडे लगेच बहिणीला पैसे जमा झालेत. हो हो, तिकडे शपथविधी सुरू आहे आणि इकडे बहिणीला पैसे जमा झाला असं सुद्धा होऊ शकतं. सगळ्या महिलांनी पटकन दिवशी लाईक करा, लाईक करून द्या सगळ्या महिलांनी पटकन लाईक करा, शेअर करा, सगळ्या महिलांना सगळ्या व्हॉट्सअपला हा व्हिडिओ नक्की नक्की पाठवून द्या. ठीक आहे.